चला, परीक्षा पे चर्चा याची नोंदणी कशी करायची त्या संदर्भात तुम्हाला एक व्हिडिओ मी या ठिकाणी दाखवत आहे. पहा, कोणत्याही ब्राउझरवर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकतात. आपण या ठिकाणी क्रोम या ब्राउझरचा उपयोग करूयात. गुगलला तुम्हाला PPC 2024 registration असा ॲड्रेस टाकायचा आहे. त्या ठिकाणी mygovernment.in ही वेबसाईट ओपन झालेली आहे. परीक्षा पे चर्चा 2024 याला ठिकाणी मी क्लिक करत आहे. असा डिस्प्ले तुम्हाला दिसेल. या डिस्प्लेमध्ये पार्टिसिपेट now या ब्लॅक टॅबला या ठिकाणी टच करत आता करायचं आहे. ॲप पण आहे पहा, इन्स्टॉल माय गव्हर्मेंट ॲप. तुम्ही हे ॲप पण डाउनलोड करून घेऊ शकता. मी डायरेक्ट वेबसाईटवरून या ठिकाणी लॉग इन करत आहे, पार्टिसिपेट now. त्यानंतर log in with OTP याला या ठिकाणी प्रेस करत आहे. ज्याला सहभाग घ्यायचा आहे त्याला त्याचं नाव या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. मी माझ्या शाळेतील विद्यार्थिनीचा या ठिकाणी एक लॉग इन करत आहे. प्रियंका राहुल सोळंके. मोबाईल नंबर टाकतो. सध्या माझाच मोबाईल नंबर टाकतो, 7020087516. Log in OTP. OTP आल्यानंतर OTP या ठिकाणी टाकायचा आहे. हा OTP आलेला 204424, 204424. सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर पार्टिसिपेट now. पार्टिसिपेट now म्हटल्याच्यानंतर पार्टिसिपेट ॲज स्टुडंट म्हणून करता येईल, student through teacher log in म्हणून करता येईल आणि टीचर लॉग इन म्हणून करता येईल, पेरेंट. तर आपल्याला या ठिकाणी सेल्फ रजिस्ट्रेशनच या ठिकाणी करत आहे मी. आपण teacher student participate through teacher log in, कारण मी माझ्या स्टुडंटचं करत आहे, त्यामुळे हे बटन मी चूज केलेलं आहे. या ठिकाणी थोडी डिटेल्स आलेली आहेत. Participate as student through teacher. इथे परत ते नाव लिहित आहे प्रियंका, या ठिकाणी सोळंके. ईमेल ID optional आहे, मोबाईल नंबर ऑप्शनल आहे. Gender here is female, date of birth या ठिकाणी टाकायची आहे डेट ऑफ बर्थ 2000, तिची डेट ऑफ बर्थ जे असेल ते आपल्याला टाकायचे या ठिकाणी. समज 2012मधली आहे विद्यार्थिनी, August 16 August. Select class 7, parents name Rahul, school details ZPCPS Sadola, board. यामध्ये असे ऑप्शन येतं आपल्याला थेट या ठिकाणी महाराष्ट्र बोर्ड आहे आपले. ॲड्रेस तेच टाकतोय, ॲट पोस्ट सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, इंडिया, माजलगाव डिस्ट्रिक्ट आपला आहे बीड. या ठिकाणी आता काही प्रश्न विचारलेले तर ते प्रश्नाचे उत्तर द्यायचे. What should be positive approach to work in important areas? तर त्यामध्ये जे आपल्याला उत्तर अपेक्षित आहे ते आपण त्याला क्लिक करणार आहोत. Why is competition consider beneficial in personal development? याला growth. What is the foundation of long term success? Consistency, सातत्य. Surround yourself with that people who support and encourage you, positive peoples. What does a well structured routine during free time provide for an individual? Stability, sorry, stability. आता या ठिकाणी तुम्ही मोदी PM यांना देखील एक क्वेश्चन विचारू शकतात. तो जास्तीत जास्त 500 कॅरेक्टरचा असेल. कुठलाही question. Stressful with examination stress, to dealing with examination stress that you like to ask Prime Minister. What is the meaning of stressless examination? हा ठिकाणी क्वेश्चन क्रिएट केलेला आहे आणि या ठिकाणी सबमिट बटन. इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला परीक्षा पे चर्चा या ठिकाणी लागलीच एक माझ्या स्टुडंटचं नाव आलेलं आहे आणि सर्टिफिकेट 12 जानेवारीपासून उपलब्ध होणार आहे. तर अशा पद्धतीने you have successfully असं पण ॲड्रेस आलेला आहे. आपल्याला अजून या ठिकाणी विद्यार्थिनी किंवा अजून पण विद्यार्थी आपल्याला ॲड करता येतील. ॲड मोर हे टॅब दाबून तर इतकं सोप्या पद्धतीने आपण paiksha pe charchaला नोंदणी करू शकतो.